अंबाजोगाई नगरपरिषद प्रभाग क्रमांक तेरामधून सत्तार गफार तांबोळी यांच्या मातोश्री शानूर गफार तांबोळी यांच्या उमेदवारीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शिक्कामोर्तब होण्याच्या आशा पल्लवित झाल्यामुळे कार्यकर्त्यात उत्साह संचारल्याचे दिसून येत आहे. अंबाजोगाई नगरपरिषदेतील प्रभाग क्रमांक तेरा अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला या दोन गटासाठी आरक्षित असून सत्तार गफार तांबोळी यांच्या मातोश्री शानूर गफार तांबोळी या सर्वसाधारण महिला गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. स्लायडिंग व्यवसायाच्या माध्यमातून सत्तार तांबोळी हे केवळ प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिकाशी संपर्कात नव्हे तर अंबाजोगाई शहरातील अनेक कुटुंबात त्यांचा जनसंपर्क वाढलेला आहे. या व्यवसायाची जोड धरूनच त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करून सामाजिक कार्यात सतत सहभाग नोंदवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून शानूर तांबोळी यांना उमेदवारी मिळावी यासाठी सत्तार तांबोळी यांच्या शेकडो चाहत्यांनी बाईक रॅली काढून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्थानिक नेते व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजकिशोर पापामोदी यांची भेट घेऊन उमेदवारीसाठी साकडे घातले. दरम्यान शानूर तांबोळी यांना उमेदवारी देण्यासंदर्भात सकारात्मक विचार केला जाईल असे राजकिशोर उर्फ पापामोदी यांनी आश्वासित केल्याने कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. दरम्यान शानूर तांबोळी या प्रभाग क्रमांक तेरामधील अत्यंत प्रभावी उमेदवार ठरतील अशा प्रकारची चर्चा या प्रभागातील मेडिकल परिसर व फॉलोअर्स क्वार्टर या परिसरातील मतदारात होताना दिसून येत आहे. Zunjar News साठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने इथं जमा झालात. आपण कायमस्वरूपी वार्ड क्रमांक तेराचे लोकांनी कधीही जेव्हाही कुणाला साथ दिली ती अतिशय चांगल्याच माणसाला दिलेली आहे आणि आमच्या सोबत या युवकाला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी, या युवकाचं युवकाला प्रमोट करण्यासाठी, या युवकाला भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांची सोबत कायमस्वरूपी मजबूतच लागणार आहे. इथं सगळे सिनियर आहेत, आमचे मुकीत भाई आहेत, आमचे मौलाना आहेत, हे सगळे लोक पहिल्यापासूनच बघतात, माझे क्लासमेट आहेत, आमचे बाबा भाई आहेत. सगळ्यांना माहित आहे की हे व्यक्तिमत्व कुठल्याही गावामध्ये कुणाच्याही अडचणीला धावून येणार आहे, प्लस कुठल्याही झंझटीमध्ये न पडणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि कुठलंच जातीय सलोखा अतिशय चांगल्या पद्धतीनं जर कुणी सांभाळून ठेवला असेल आंबेजोगाईचं तर एकमेव व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे राजकिशोर पापा. आपण मागणी करतोय, आपण त्यांचं काम आतापर्यंत बाकीच्यांना बऱ्याच जणांनी केलेलं आहे, पण यांना या ठिकाणी ज्या ठिकाणी काम केलेलं आहे ते काम आणि आता इथून पुढची शिडी त्यांची भविष्याची उज्ज्वल भविष्याची वाटचाल आज आम्ही इथं इथं येऊन सत्तारभाईसाठी करत आहोत आणि त्या सगळ्यासाठी तुमचं जे योगदान आहे ते महत्वाचं आहे. म्हणून त्याच्या आताच्या वाटचालीसाठी आणि भविष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा आपल्या सर्वांची नितांत गरज आहे. येणारं इलेक्शन फक्त वीस बावीस दिवसामध्ये आम्ही कंटेंट करणार आहोत. कुणालाही कुणालाही अंडर एस्टिमेट केलं जाणार नाही.
कुणाचेही मन दुखवले जाणार नाहीत. आपल्याला फक्त जातीवादाला थारा द्यायचा नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याच आमिषाला बळी न पडता एकमुखी एक येणं सन्माननीय राजकिशोरजी बाबा मोदी साहेब आणि सन्माननीय आमचे युवक नेते सत्तारभाई तांबोळे साहेब यांची कास धरून आपल्याला चालायचंय आणि यांना प्रचंड मतानं आपल्याला विजयी करायचंय. पालस क्वार्टरच्या जमलेल्या सर्व मतदार बंधूंनो, साहेब, आम्ही पालस क्वार्टरमध्ये राहतो. हे जवळपास सगळेच पालस क्वार्टरचे नागरिक आहेत, हे मुलं आहेत, हे सगळे यंग आहेत. आमचे सत्तारभाई तांबोळी यांच्यासाठी तिकिटाची मागणी करण्यासाठी हे सगळे इथं जमा झालेले आहेत. सत्तारभाई तांबोळींचा थोडा थोडासा इतिहास मी तुम्हाला सांगतो. सत्तारभाई तांबोळी हे चळवळीचे कार्यकर्ते आहेत. गेले आठ नऊ वर्षापासून त्यांना एम I am मध्ये म्हणजे युवा शहर अध्यक्ष म्हणून पद भूषवलेलं आहे. त्यांच्या कार्याला खूप चांगलं कार्य आहे त्यांचं, नाही असा विषय नाही. आणि सगळ्या सामाजिक कार्यामध्ये हॉस्पिटलपासून लोकांचे गोरगरीब जनतेचे सगळे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी सत्तारभाई कायमस्वरूपी तत्पर असतात. आणि आज आपल्याकडे ते बाकीचे सगळे विषय सोडून ते आज आपल्याकडून निवडणूक लढू इच्छितात आणि याच्यासाठी आम्ही आपल्याकडे भेटायला सत्तारभाई आणि त्यांचे सर्व ग्रुप पॉलस क्वार्टरचे सर्व नागरिक आलेले आहेत. बोलो बोलो तो
नहीं, बैठ के बोलो, कोई नहीं, बैठ के बोलो ना, कोई बात नहीं.
हमारी ये ख्वाहिश है सर, हमको कांग्रेस वालों ने बुलाए थे, हम जाके आए वहाँ पे, उन्होंने बोले टिकट फिक्स है, मगर हमने बोले नहीं अभी कुछ ना को, हमने बोले तुम्हारा तरफ से हमको खाली उन्होंने आश्वासन दिया हमको कि तुम्हारा टिकट फिक्स रहेगा, मगर हमारी ये ख्वाहिश है कि आपकी तरफ से
हाँ, बोले ना.
आपके साथ
लड़ने का हमारी ये
जी.
आपके साथ काम करने की ख्वाहिश है.
इच्छा है. और बहुत से पैसे वाले भी लोग आएंगे आपके पास टिकट मांगने को, मगर ये जो शख्स है ये सत्तार भाई हमारे दोस्त, हम तकरीबन आठ नौ साल से एम I am में काम कर रहे हैं, मगर एक बोलना ऐसा है कि एक गरीब आदमी, एक जो जनता में रहने वाला है कंटिन्यू, उनको रात में दो बजे फोन लगाए दवाखाने के काम से तो सत्तार भाई हाजिर है. हाजिर. तो ऐसे आदमी को मौका मिला तो लोगों के काम होंगे, विकास होगा. उनको आधी रात को फोन लगा तो कुछ मसला है, सत्तार भाई हाजिर. बस इतना कहना.
हम्म बोला.
सत्तार भाई तांबोली के लिए आप सब लोग प्रभाग तेरह ना, तेरह में से टिकट के लिए इच्छुक है.
हम्म
मेरे को कल ही राजू मोरे ने बताया था कि सत्तार भाई एम I am में युवा अध्यक्ष थे, वो लोगों के सुख दुख में जाते हैं, लोगों के अड़े अड़चन में काम करते हैं. एक काम करने वाले आदमी को मौका मिलना चाहिए ऐसा. आओ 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 आओ
सीनियर आओ.
आओ, आम्ही देते.
आणि काय करा, एक सुंदर व्हिडिओ
आमदार मग नाक्यावर भेटले मामा.
प्रामाणिक आहे.
आओ तुम्हाला नाही का?
आओ. हे सगळ्यांचा व्हिडिओ घे एक सगळ्यांचा. हा ना बेटे, इधर आ. इधर आ रे.
आओ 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 ना भैया.
तरुण तडफदार कार्यकर्ता आहे.
नहीं नहीं, उनको आने दो पीछे. अरे वो पीछे छुप गया. मामू को ले आगे. हाँ.
आवडा रे.